दहा जूनला जो जी आर आला महाराष्ट्र शासनाचा, त्याच्यामध्ये प्रवेश नियमाच्या खाली महाराष्ट्र शासनाने अनेक वेगवेगळे नियम लावलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हायलाईट करणारा मुद्दा म्हणजे ऐंशी हा वीसचा क्रायटेरिया, म्हणजे ऐंशी टक्के मुलींना सरकारी नोकरीमध्ये आणि वीस टक्के मुलांना, या अशा म्हणजे अन्याय करणारा मुलांवर हा एक प्रवेश नियम आपल्या सरकारने इथल्या मुलांवर लादलेला आहे. तर त्याच्या विरोधात नर्सिंग क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांमध्ये असंतोष आहे, जो की आपल्या सगळ्यांमध्ये पण आहे. मग नर्सिंग क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थी संघटना आहेत, अनेक कर्मचारी संघटना आहेत, काही शासकीय आहेत, काही निमशासकीय आहेत, काही एन जी ओ आहेत. तर त्या सर्वांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन एक कृती समिती बनवलेली आहे, मेल सेव्ह मेल नर्सेस म्हणून, मेल नर्सेस बचाव समिती म्हणून तिचं एक नाव आहे. त्या मेल नर्सेस बचाव समितीमध्ये सगळ्या महाराष्ट्र संबंधामधले वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आहेत प्रामुख्याने, आणि ते सगळे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आहेत. आपल्या औरंगाबादमध्ये बनसोडे वगैरे आहेत, अजून एक दोन जण आहेत, आणि मला त्यांनी त्या समितीवर घेतलेलं आहे. कोल्हापूरचे आहेत वगैरे सगळे असे ते सगळे त्या समितीवर आहेत. तर या जॉईंट ऍक्शन कमिटीची एक मिटिंग काल झाली होती प्राथमिक. त्या जॉईंट ऍक्शन कमिटीच्या मिटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की ती समिती त्यांनी बनवली मेल नर्सेस बचाव, आणि त्याच्या एकाच बॅनर खाली, म्हणजे कुठल्याही कोणाचाही पक्ष नाही, काही नाही, फक्त एकच अजेंडा, एटी ट्वेंटी रद्द करा, हाच एक अजेंडा आपला राहणार आहे. त्या अजेंड्याखाली हे सगळे एकवटलेले आहेत आणि त्याच्यासाठी त्या समितीमध्ये आपल्याला, आपण आज जमलेलो हे मुख्य कारण आहे की आपण त्या एक समितीचा भाग आहोत, आपण एक नर्सेस त्या याचा भाग आहोत, आणि आपल्याला पुढं दिशा ठरवण्यासाठी पुढच्या ज्या गोष्टी आहेत, आता ते सगळे आपाप एक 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 जण आपापल्या सूचना मांडतात. आपल्या दुर्गादास आपल्या सूचनांचं इथं महत्वाच्या सूचना त्याच्यात आपण नोट करून घेऊ, आणि पुढं आपल्याला काय करायचंय, पुढं त्या समितीशी आपल्याला संलग्न राहून पुढच्या मोठ्या ऍक्शनसाठी आपला जमाव इथं कसा मोठा जमवता येईल, इथल्या पुढच्या गोष्टींसाठी विद्यार्थ्यांना जनजागृती करण्यासाठी काय काय करायचंय हे आपण आता या सूचना मांडू. त्याच्यानंतर आपले फोटो व्हिडिओ आपण त्या आपल्या ग्रुपमध्ये आणि त्या समितीच्याही ग्रुपमध्ये आज जाऊ देऊ, जेणेकरून आज आपलं जे प्रबोधन होतंय ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पण उद्या होणार. आज असे आपले पोरं जमले ते उद्या नाशिकला जमतील, बीडला जमतील, कोल्हापूरला जमतील. आपला हा उद्देश आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आपण आपल्या ज्या महत्वाच्या सूचना आहेत सगळ्यांच्या, सगळ्यांनी बोललं पाहिजे, ज्याला जे वाटतं त्यांनी ते बोललं पाहिजे. शेवटी आपण सगळ्यांचा अंतिम निर्णय घेऊयात, एक समिती बनवू आणि त्याच्यानुसार आपण पुढच्या दिशा ठरवू. तर मला वाटतं की सुरुवात कोणीही केली तरी चालेल, आपल्याला जे वाटतंय ते आपण बोललं पाहिजे, आपल्याला जे वाटतंय त्यानुसार व्यक्त व्हा.